रिक्वेस्ट केली होती की याची जो ऑटोप्सी आहे ती फॉरेन्सिक एक्सपर्टच्या अंडर व्हायला हवी आणि त्यासाठी साताऱ्याला हलवलं होतं. मग हा जो रिपोर्ट आलाय तर 8 दिवसानंतर रिपोर्ट आला. एक तर त्यांनी आम्हाला सांगितलं नाही एवढे दिवस, जसं की PM notes immediately लगेचच देऊ शकतात डॉक्टर, पण ते ठीक आहे त्यांनी दिले नाही. आणि PM report जो आलाय 8 दिवसानंतर, टाइम सिन्स डेथ मेन्शनच केलं नाहीये, मग हे फॉरेन्सिक एक्सपर्ट कसले ना, हा प्रश्न येतोय.
हो.
कारण टाइम सिन्स डेथ मेन्शन नाहीये, त्यामध्ये फक्त कॉज ऑफ डेथमध्ये ॲस्फॅक्सिया ड्यू टू हँगिंग एवढंच दिलंय. तर ते तर मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मी पाहिल्यावरच समजू शकत होतो, यासाठी ऑटोप्सीची काय गरज होती फॉरेन्सिक एक्सपर्ट करून मग. आणि पोलिसांचं पण जो मध्ये अंदाजे टाइम आहे मेन्शन, त्यामध्ये पण त्यांनी 11:50 PM असे लिहिलंय.
हा हा हा.
मग 11:50 PM त्यांनी लिहिलंय की तो त्यांचा डेथचा अकॉर्डिंग टाइम आहे, आणि ते आम्हाला सांगतात की 8 PM ला, म्हणजे हे 4 तास आधीच आम्हाला सांगतायत की तुमच्या बहिणीने आत्महत्या केली.
अच्छा.
असं कसं
हा.
एवढा मोठा ब्लंडर करतायत सर एवढ्या सेन्सिटिव्ह मुद्द्यामध्ये पण.
नाही, बरोबर. हो हो.
आणि सर मग त्यामुळे असं आहे की तिथे जे तिथला जो आरोपी आहे तो प्रशांत बदने, तो गोपाल बदने आणि प्रशांत बनकर, तर गोपाल बदने जो आहे तो तिथल्या ग्रामीण पोलीस स्टेशनचाच कर्मचारी आहे, पोलीस उपनिरीक्षक तिथला.
हा.
आणि हे जे तपासाचे अधिकारी आहेत ते शहर पोलीस स्टेशनचेच आहेत. कसेही असतील तरी ते फलटण आणि सातारामध्येच इन्व्हॉल्व्ह झालेले लोक आहेत आणि पोलीस आहेत, हा महत्वाचा प्रश्न आहे. तर त्यामुळे आमची जी मागणी आहे साहेब तुमच्याकडे की याची जी तपासणी आहे ती उच्च स्तरीय जे न्यायालय आहेत त्याचे निवृत्त न्यायाधीश पाहिजे आणि त्यांच्या अंडर एक उच्चस्तरीय समिती स्थापन झाली पाहिजे याच्या तपासासाठी.
हा.
आणि दुसरी जी मागणी आहे, हो, आणि साहेब दुसरं एक महत्वाचा मुद्दा आहे की याचं जे प्रकरण आहे ते फलटण कोर्ट किंवा सातारा कोर्टमध्ये त्यांच्या नियमानुसार ते म्हणतायत, पण इथे जो बाकी गोष्टीचा आपण कन्सिडर करतोय आणि जे सगळं काही संशयास्पद घडतंय आणि ज्या गोष्टीमध्ये वारंवार समजा असं जाणून दिलं जाते की आपण यामध्ये तुम्हाला न्यायच मिळून नाही देणार असं थोडक्यात, तर त्यामुळे आमची अशी पण एक मागणी आहे की कोल्हापूर हायकोर्टकडे हे प्रकरण बेंच करण्यात यावं आणि त्यामुळे आम्हाला आमच्या बहिणीला आणि या महाराष्ट्राच्या लेकीला न्याय मिळेल.
नाही, नक्की नक्की करूया. हो.
कारण जर हे प्रकरण तिथे राहिलं साहेब तर न्याय मिळणार नाही, हे कन्फर्म आहे.
हो. बरोबर बरोबर आहे.
आणि चौकशीच्या कक्षामध्ये पूर्ण काय, हा बोला ना साहेब.
आता मला सांगा, आता मला सांगा, आपल्याकडनं कायदेशीर बाजू कोण बघत आहे?
आता सध्या आम्ही एक वकील आहेत साताऱ्याचे, समजा त्यांच्याशी बोललोय, पण जर सर तुमच्या याच्यानुसार जर असेल कोणी तर तसंही तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता.
हा हा. नाही, ते करू. हा, म्हणूनच विचारलं मी.
हो
आणि सुषमाताई आहेत ना बाजूला त्यांना?
हो हो, आहेत आहेत.
जी हो सर, आता आपण एक तर जी.
हा, आणि एक ऐका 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 सुषमाताई, त्यांना पहिले म्हणजे तुमच्याशी बोलण्याच्या आधी त्यांना सांग, आता दुर्दैवाने हे घडलं खरं, त्याच्यामुळे त्याच्यात तर आपण काही करू शकत नाही, पण पुढे तुमच्या सोबत आम्ही आहोत प्रत्येक क्षणी आणि प्रत्येक पावली आहोत.
जी सर.
तर तुम्हाला आता काय सगळे शब्दाचे एक खेळ आहेत, न्याय मिळवून देणं, पण ते गेल्या जीव तो काय परत आणू शकत नाही. तर ते जे गुन्हेगार,
नाही, पण आता 3 तारखेला आम्ही फलटणला जाऊन ते करतो सर, की 3 तारखेला फलटणला सगळेजण जाऊन.
हा, तर ते तुम्ही जर हे नाही, ते जा, ते दुसरं गेलं, पण कायदेशीर सुद्धा आपण जरा हे मुद्दे तुम्ही त्यांच्या वकिलाशी वगैरे बोलून, आता हे झालं जसं म्हणजे त्यांनी ज्या ज्या काही गोष्टी सांगितल्या, एक ज्याला प्रायमा फेसी म्हणतो की पहिली निष्कर्ष किंवा पहिल्या निदर्शनास आलेल्या गोष्टी ह्या आपण नोंदवून घ्या.
जी. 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 जी जी सर, जी सर.
आणि मग आपण कायद्याची लढाई आणि कसं यांना म्हणजे जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा कशी करून द्यायची ते आपण मागे लागून न्याय लावून घेऊ, आपण करून घेऊ.
जी जी सर, जी सर.
हा.
जी सर.
तर.